माझं नाव रामेश्वर खंडारे आहे. मी अमरावती जिल्ह्यातील. मला माधवबागविषयी तर बरेच दिवसापासून ऐकलेलं होतं यूट्यूबवरून किंवा मित्रांकडून, पण माझ्या एक ओळखीचा माणूस आहे ओमकार म्हणून, त्यांनी मला सांगितलं की Madhavbaug खूप चांगला आहे, तिथे खूप चांगली ट्रीटमेंट भेटते हार्टची आणि शुगरची. तर आम्ही इथे 5 दिवसापूर्वी ॲडमिट झालो. तर मला जो छातीमध्ये त्रास व्हायचा, जास्त जोरात जर चाललो तर थोडा दम लागायचा, पण मी माधवबागमध्ये आल्याच्या नंतर मला तिसऱ्या दिवशी खूप आराम भेटला. आणि पहिल्या दिवसापासूनच जेव्हा आमचा पहिला पंचकर्मा झाला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसरा पंचकर्मा झाला, दुसऱ्या दिवसापासून मला थोडं रिलीफ भेटायला सुरुवात झाला. इवन चेस्ट पेन, ॲसिडिटी आणि माझा BP पण हळूहळू नॉर्मल व्हायला लागला. तिसऱ्या दिवशी मला खूप बरं वाटलं. आज पाचव्या दिवशी मी इथे जेव्हा आलो होतो तेव्हा माझं 93.4 वेट होतं. तर आज जर बघितलं ना तुम्ही तर माझं सकाळी 88.7 वजन भरलेलं, म्हणजे कमी जास्त माझं 4 किलो वजन 5 दिवसामध्ये घटलं. आणि ते पण म्हणजे असं की उपाशी राहून नाही, सर्व काही व्यवस्थित खाऊन, फक्त ऑइली वगैरे ते नाही खाल्लं आहे, पण सर्व टाईमवरती. त्यामुळे मला खूप आराम भेटला आणि ॲसिडिटीचा त्रास तर पूर्णपणे बरा झाला.
चालताना दम लागतो का?
आता चालताना मी कमी जास्त 2 किलोमीटर जरी चाललो तरी मला दम लागत नाही. किती स्पीडमध्ये जरी चाललो तरी असं काय वाटत नाही, जाणवत नाही. खूप बरं वाटते माधवबागमध्ये आल्यानंतर.